मतदार यादीतील गोंधळ आणि बोगस मतदाराची चर्चा नेहमीच असते, पण आता नागरिकांच्या सर्वात महत्त्वाच्या ओळखपत्रात म्हणजेच आधार कार्डवरचा महाघोळ आणि झोल झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. RRC न्यूजची एक्सक्लुझिव्ह बातमी. अकोला शहरात दोन वेगवेगळ्या महिलांची नावे, जन्मवर्ष आणि फोटो असतानाही त्यांचे आधार क्रमांक एकच असल्याचे उघड झाले आहेत. हा केवळ घोळ नसून देशाच्या सर्वात मोठ्या डिजिटल ओळख प्रणालीतील सुरक्षिततेवर आणि विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा गंभीर प्रकार आहे. हा गंभीर घोटाळा स्थानिक प्रशासनाकडे चौकशी केली असता त्यांनी कोणताही ठोस माहिती न देण्यास असमर्थता दर्शवली आहे. हा तांत्रिक घोळ आहे की मानवी चूक याचा तपास करण्याची गरज आहे, अन्यथा हा आधार घोळ भविष्यात अनेक नागरिकांसाठी डोकेदुखी ठरू शकतो. या आधार घोळाची तातडीने दखल घेऊन एकाच क्रमांकावर असलेल्या दोन्ही महिलांना त्यांचे योग्य क्रमांक लवकरात लवकर द्यावेत आणि या चुकीसाठी जबाबदार असलेल्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. अकोला येथील दोन वेगवेगळ्या महिलांच्या आधार कार्डच्या प्रती RRC न्यूजच्या हाती लागल्या आहेत. आम्ही या महिलांची ओळख मुद्दाम जाहीर करणे टाळले आहे. आधार हा प्रत्येक नागरिकांचे युनिक आयडेंटिफिकेशन म्हणजेच अद्वितीय ओळख म्हणून तयार करण्यात आला आहे. मात्र या दोन भिन्न व्यक्तींना जर एकच क्रमांक मिळत असेल तर भविष्यात आर्थिक व्यवहार, शासकीय योजना आणि अन्य महत्त्वाच्या कागदपत्रांमध्ये किती गोंधळ होऊ शकतो याची कल्पना करणेही कठीण आहे. आधार सारख्या संवेदनशील प्रणालीत झालेला हा अक्षम्य घोळ डेटाची सुरक्षितता आणि नागरिकांच्या खासगी माहितीची गोपनीयता धोक्यात आणणारा आहे. आधार सारख्या सर्वोच्च संस्थेकडून अशी चूक होणे हे गंभीर असून यावर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे.